पूर्वी पंढरपुरातील वाळू चोरी छोट्या वाहनांमधून व्हायची, मात्र आता चक्क मोठमोठ्या वाहनांमधून ही वाळू चोरी होऊ लागली. चंद्रभागेच्या पात्रात पडणारे लहान खड्डे धोकादायक होते. अनेक भाविकांचा या खड्ड्यांमध्ये बुडून बळी गेलाय. त्यातच आता या मोठमोठ्या वाहनांमधून होत असलेल्या वाळू तस्करीमुळे पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे उजनीतून सोडलेले पाणी पंढरपुरातील नदीपात्रात आल्यावर आणखी धोकादायक परिस्थिती निर्माण होणार असल्याने जर या खड्ड्यात बुडून काही अनुचित घटना घडली किंवा एखाद्याचा मृत्यू झाला तर आम्ही थेट अवैध वाळू उपशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांवर 302 कलमान्वये गुन्हा दाखल करू, असा इशारा महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला आहे.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आता आपण चंद्रभागेच्या पात्रात आहोत. लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा आहे. आज वाळू चोरामुळं आणि निर्गट्ट झालेले महसूल अधिकाऱ्यामुळं आणि महसूलचा वसूल गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यामुळं आज ही चंद्रभागा पूर्ण बकाल झाली आहे आणि ही वाळू चोरी काय थांबू शकली नाही. ही प्रशासनाचं पूर्ण अपयश आहे. रात्रंदिवस इथं मोठ्या वाहनाच्या साहाय्यानं चंद्रभागेच्या वाळूची लूट चालू आहे, पण प्रशासन झोपलेलं आहे. पण प्रशासन झोपलेलं का असना, आम्हाला काय आता देणं घेणं नाही. पण आता उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये पाणी सोडलेलं आहे. ह्या चंद्रभागेच्या पात्रात मोठमोठे खड्डे आहेत. आम्ही प्रत्येक अधिकाऱ्याला सांगितलं, हे खड्डे बुजवा, खड्डे बुजवा, पण झोपलेले अधिकारी अद्यापपर्यंत जागे झाले नाहीत, त्यांनी खड्डे बुजवले नाहीत. आता उद्या येणारं पाणी आहे ह्या चंद्रभागेच्या पात्रात. आता मूळ पात्रात आम्ही उभारलो, इथं मोठा खड्डा पडलाय, पण अधिकाऱ्यांनी खड्डे न बुजवल्यामुळं येणाऱ्या भाविकाच्या जीवाला धोका झालेला आहे. लहान मुलं असतील, आबालवृद्ध नागरिक असतील, वारकरी असतील, ह्यांचा जीव धोक्यात आलाय. हे धोक्यात येण्यामागं हे वाळू चोर आणि महसूल अधिकारी हे जबाबदार आहेत. कारण त्यांना आम्ही सांगितलं, तुम्ही वाळू चोरी थांबवू शकत नाही, वाळू चोरी थांबवण्याचा दम आता तुमच्यात राहिलेला नाही, पण कमीत कमी ह्या वाळू चोरांनी पाडलेले ह्या चंद्रभागेतले खड्डे तरी बुजवा. पण प्रशासन पूर्णपणे आमच्या मागणीला केराची टोपली दाखवतोय, आमच्याकडे दुर्लक्ष करतंय. आता आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असा इशारा देतोय, इथं तर समजा कुठला भाविक बुडला, भाविकाच्या जीवाला धोका झाला तर महसूल अधिकाऱ्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि तो गुन्हा दाखल नाही केला तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.